शाळेमध्ये एक फक्त पॅरेंट्स मीटिंग होती, त्यांनी I think 3 दिवसाआधी अपडेट दिला होता आणि ॲपवर, पण ते काय वाटतं सर्वांनाच पोचला नाही मेसेज, तर तिची तयारी करून तिला शाळेत नेली. बघा सोने, मला वाटलं हाफ डे आज. हां, एक काचऱ्या म्हणजे वलकुंड्या बघा, आता तोडायला घेतल्या मस्तपैकी. नाना इथं साफ करतोय आणि नानाचा चेहरा मी तुम्हाला दाखवू शकत ना, त्याचं पण एक रिझन आहे, समजून जा तुम्ही. हे बघा, अशा जशा बटाट्याच्या काप केल्यात ना तशा त्या कोणाला भांडी घासायला पाहिजे असेल तर सांगा, आमची नानी येईल भांडी घासायला.
हो मग.
हो मग हे बघ कसा ह्यो लाकडाचा परात आहे, परात भाकरी बोलायचा.
आधी पोछा टाकला.
दाखव दाखव दाखव, त्याला काय बोलता तुम्ही?
काटवट. काटवट.
खटवट, कासवट, कासव, कासवाच्या सारखा दिसतो म्हणून.
कासवट. जॉमेट्री बॉक्स पाहिजे मला.
गिफ्ट पाहिजे, गिफ्ट कंपोस्ट दिली मगाशी.
गिफ्ट पाहिजे ना मग. मला यांनी फसवलं नाही. पार्सल झालं तू जेवण नाही तर राज भाकरी बुजले
पार्सल दे ना. तर काही बघा, आता मी चिल्ली मागतोय मस्त, तिने सांगितली मला, मी बोलतो इथं जेव, तर मला घरात जेवायचं, मला पार्सल दे, देशील तर दे, नको नको देऊ.
नाही. ना घरात नको जेवू सर.
मी बघ सरळ सरळ ब्लॉग मध्ये सांगतो, देशील तर दे, ना नको देऊ.
पार्सल आणि वरात तुला मम्मी.
हॅलो काही Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि गावले परत सुहानीला आणायला वाजलेत 2. काय माहिती आज शाळेला काय झालंय, आज लवकर उठा, हाफ डे आहे, आदर्शला तशी सुट्टी आहे आणि प्रथमचा वाढदिवस आहे आज, त्याचा कामच झाला. जाऊ आपण नंतर विश करायला, पहिला जाऊ रस्त्यावर, कारण की नाना घेऊन येतोय सुहानीला. सकाळपासून ब्लॉग चालू नव्हता केला, आज पण मला एका ठिकाणी जायचं आहे, पण मुश्किल आहे जाणं. दाखवेन मी तुम्हाला जर गेलो तर, किंवा तो ब्लॉग सेपरेटसुद्धा असू शकतो. बघू संध्याकाळपर्यंत काय निर्णय होतो त्याच्यावर डिपेंड आहे. तर रस्त्यावर तर आलो आहेच समजा, तर नाना येईल तिला घेऊन, तोपर्यंत वाट बघावी लागेल. तोपर्यंत तुषार संचसोबत टाइमपास करतो, तर त्याची तब्येत डाऊनच आहे, I think झोपला असेल, पण जाऊन काय मतलब नाही, तरी पण चाललोय. पोचलोय तुषार यांच्या घरामध्ये. आता सुहानी सुद्धा आली, मी दाखवतो बघा. नानी बनवते एक काचऱ्या म्हणजे वलकुंड्या बघा, आता तोडायला घेतल्या मस्तपैकी. नाना इथं साफ करतोय आणि नानाचा चेहरा मी तुम्हाला दाखवू शकत ना, त्याचं पण एक रिझन आहे, समजून जा तुम्ही. हे बघा, अशा जशा बटाट्याच्या काप केल्यात ना तशा त्या काचऱ्यांच्या काप केल्यात. माझा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल, आधीच्या ब्लॉगमध्ये मी दाखवलेत, पण मम्मी जे कापत होती ती नाही तुम्हाला बघायला भेटणार. तयार केल्यात ते तर तुम्हाला बघायला नक्की भेटतील. आता ते कापून झालं ना पूर्ण, मग त्या शिजवतील कशा ते तर दाखवायला नाही भेटणार, तो आपल्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आधीचे तर तुम्हाला मग नंतर ते गरम पाणी वगैरे करून ती पुढची प्रोसेस आहे. तर तुम्हाला जर रेसिपी पाहिजे असेल तर यूट्यूबवर अशा खूप साऱ्या रेसिपी आहेत, तर मला कंटिन्यू करता नाही येणार ही रेसिपी म्हणून तुम्हाला सांगतोय. चला आता सुहानीला दप्तर तर घेतला मी पाटणावर, आता घरी घेऊन जातो पहिले. तिच्या शाळेमध्ये फक्त पॅरेंट्स मीटिंग होती, त्यांनी I think 3 दिवसाआधी अपडेट दिला होता आणि ॲपवर, पण ते काय वाटतं सर्वांनाच पोचला नाही मेसेज, तर तिची तयारी करून तिला शाळेत नेली. बघा सोने, मला वाटलं हाफ डे आज. हां हाफ डे होता, हाफ डेच झाला ना तुझा. <laughs> तर हिचा झाला आज हाफ डे, काहीतरी 12 वाजता, म्हणजे 12:30ला गेलेली, आता वाजले 2, 2:15 झाले, लवकर आले. हे बघ कशा बसल्या पायावरती करून, हय हे पायावरती करून बसले बघ कशा खिडकी.
कसं पण नको जेवू.
आरी वर्क दाखव तुझं मला. हे खिडकी खोल ना, खोल ना खिडकी.
अरे वर्क ना करत,
मग काय तो दाखव ना मला,
काहीच ना करत.
बघू, दाखव दाखव, खोल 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 लवकर लवकर खोल खिडकी.
अरे बघ
ए पाय खाली कर, ए पाय खाली कर ना.
अरे बघ फुल बनव.
फुल बनवतं का ना दिसत क्लिअर. खोल ना खिडकी ना, मच्छर येत गे.
सोन्या जाऊ लवकर आली.
सोहानीची आज पॅरेंट मीटिंग होती, मस्त फुल डिझाईन घेतली. पहिला पेन्सिलनी काढला असेल ना, त्याच्यानंतर वर्क केला वरती. गुड जॉब, असाच करीत राहा पुढे, आपलीच लोक अशी पुढे गेली पाहिजे. असा का? ठीक आहे
2-3 दिवसाने आम्ही फॅब्रिक पेंटिंगचा करणार ब्लॉग बनव.
चालेल, मग मला सांग तुम्ही दाखवायला. हा चला, तर आता ती फुल डिझाईन करायला घेतली. हल्ली ट्रेंडिंग चालू आहे आरी वर्क वगैरे, पण ते आता चालू आहे तिथं, शिकते पोर, शिकू दे, आपलीच लोक पुढे गेली पाहिजे. म्हणून सांगतोय का आपल्या agari koli पोरांना सपोर्ट करा, बाहेरच्यांना सपोर्ट करण्यापेक्षा आपल्या आगरी पोरांना सपोर्ट करा. सर्व agari koli पोऱ्या पोरी जेवढे आहेत ना त्यांना सपोर्ट करा. मी हल्ली खूप व्हिडिओ बघितलं, आपलीच लोक दुसऱ्यांना सपोर्ट करतात आणि ते मोठे होतात ना त्यांना लात मारून हाकलून देतात, म्हणजे आपले पोरांना, अशी गत आहे. म्हणून सांगतो जेवढं पण आहे ना, आता मी कसं परेश वगैरे आपले पोरं आहेत ना त्यांना सपोर्ट करतो, तुम्ही पण करा नक्कीच. हे बघ सोने नाही देत जा बॅग ये जा.
इकडे आवडी
चला तर मस्तपैकी जेवण करून घेऊ, मग तुम्हाला जेवण झाल्यावरच भेटतो. हे बघ आमचा बॉक्सर भुकायला लागला, त्याला वाटलं दुसरा कोण आलाय, मीच बडबड करत आलोय. साठी मी कोणाचं नाव नाही घेतलं की हे असे करतात ते. चला आपण चाललोय आता घरपट्टी भरायला, पटकन जाऊ नाक्यावर भरून येऊ, कारण की कसं माहिती का लेट झालं की मग चार्जेस वाढतात त्याचे, मग त्याच्यावर त्यांचं टॅक्स वाढत जातं. फुकटचे आपले खिशातले पैसे जातात, जो वेळ आहे ना तेव्हाच भरून घ्या, म्हणजे कोणाला टॅक्स वगैरे लागणार नाही कोणत्याही गोष्टीचा, नलाचा बिल असो, लाईट बिल असो, कोणताही असू द्या. नाक्यावरून थांबल्यावर पाण्याने जोर घेतली तरी भिजलो जरा, समजून येईल का माहीत ना.
डेंजर आहे बघ समोर. मग अशी बँकेजवळ थांबलं, तिथून आता इथं आलं, पाणी कमी झालेलं आहे. इथून जायचं आपल्याला फायर ब्रिगेड ऑफिसला, मग तिथं जाऊन तुम्हाला दाखवेन. मगाशी गेलो होता, आता वाजायला आले 5 तेव्हापासून बँकेमध्ये पण गेलो, ATM सुद्धा आलाय धीरजचा, तो सुद्धा घेतला आणि टॅक्स पावती सुद्धा भरले. आणि ज्यांच्या कोणाच्या बाकी असतील ना नक्की जाऊन सर्वांनी भरा, कोणाचंही म्हणजे पेंडिंग ठेवू नका, टॅक्स लागतो, मला सुद्धा लागला म्हणून सांगतो. फायनली गाईज प्रथम आलेला आहे आणि प्रथम तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you. आ अरे हो, पार्टी कशाला, आज गुरुवार आहे, थर्सडे.
मग पार्टी पार्टी मग गुरुवार भाजी चालेल?
नाही पार्टी, कालच आम्ही पार्टी केली ना नूडल्सची.
हा मग आज दे ना मला पार्टी का?
नाही, आज थर्सडे आणि आज भाजीचा दिवस.
मग असू दे ना, व्हेज व्हेज भाजी काय काय रे, कोणाची भाजी केलीस?
पनीरची.
मग चालेल, मी येईल ना जेवायला.
ये ना,
ठीक आहे, बघता ना देतं का ना तू?
ये ना तू.
मग येलच ना मी. मग अरे का birthday gift काय आणू?
काही म्हणा तुझ्या मनात. Geometry box, geometry, black geometry box आण.
हा
मला ब्लॅक जॉमेट्री बॉक्स पाहिजे.
त्याच्यानं काय असतं?
मॅथ्सचे सामान असतात.
कंपास पाहिजे सांग ना सरळ सरळ. हा <laughs> कंपास पाहिजे, आम्ही कंपास बोलवतो, आम्ही इंग्लिश आलो ना, आम्ही मिडियम
तिला जॉमेट्री बॉक्स बोलतात. कंपास. हा मग हा जे कंपास आहे.
म्हणून तुला मला काय काय पाहिजे सांग. याचं तो बरोबर याचं झोपनच्या उलटून झाले वाटतं. कुठल्या ट्युशनला चालले रे? हा तर गाईच बघू शकता, आता चाललंय नानीजवळ जरा मस्ती करता, बघू देतं का पार्टी आज.
Thank you मामा.
हे बाई, म्हणतं ना Thank you. Party पाहिजे विचारलं त्याला, पार्टी पाहिजे विचारला, ते ये ना बोलतो पनीरची भाजी.
अरे क्लासला आलो.
ठीक आहे, मला काय करायचं, मला जेवायचंच, मी येणच संध्याकाळचे.
हो, ये ना, ये.
मग
हा चालेल.
हो, मग
6:30 वाजता जाता बसमध्ये.
देशील ना पार्टी?
हो, दे.
येता 1:30ला.
त्याला बिग गिफ्ट काय पाहिजे माहिती आहे का?
कर.
Geometry box.
तू पण आण.
आपले भाषेन का बोलायचं कंपास. आम्ही इंग्लिश नाही शिकलो, आम्ही मराठी लाईन शिकलो बाबा, मराठी मीडियमचा आम्ही पोरं.
काय?
त्याला गिफ्ट आण.
हो मग गिफ्ट देणार आहो ना त्याला.
मी क्लासला आले हा मामा.
हा काय पाहिजे तुला?
हॅलो.
तुला काय पाहिजे? इथे आहे इथं. हे कोण कुठल्या ट्युशनला चाललं?
गावांचे गोपेनाची
गावांचे का? हा, जा. अ सुंदरे काय करतो ती? कोंबडी बघा वायफायचे वायर बसले. थांब थांब उडून दे ना, तो वायर तोडायची ती. चले उठ.
हे हट हट तुझ्या असा पल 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 चल सोने अकल दिला वरती. मस्त आवाज शकता, गार गार एकदम गार गार. आणि बॉक्सर नाही, मस्त पिल्लूचा कारा घेतलेला, तोच अडवत होतो मगासपासून. डेंजर एकदम सीन. चला आता जातो वरती, थोडा खातो, जरा भूक लागल्यासारखं वाटतं काहीतरी. बघू मम्मीने काय केलं आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. तर काही चालू आहे आता प्रथमच्या birthday ला नानाने बोलले, मला आली झोप आणि मला जायचं होतं आता खारेगावला, कारण की तिथे आहे ओम साई गोविंदा पथकाचा सराव आहे, म्हणजे आजपासून सुरुवात करणार आहे. तर आमंत्रण होतं पण माझी तब्येत डाऊन आहे त्याच्यामुळे गेलो मी. त्यांना कालच बोललो की मला नाही जमणार. चला आता जातो पहिलाच. आणि पाऊस पण पडतोय आणि मी झोपेतून उठवलं याने, बोल हेच बोलतो. जरा ते पण तुम्हाला दाखवतो या.
बस ना तर मग केक कापायला लागा मग ना बसायचा.
बस ना खाली.
दाल फेकला कोण?
तो व्यक्त
मी ते नाम धुणारच ना.
आणि घेतला का ते उडून
विकी फोटो का? विकी काय फोटो का?
आता पॅन बंद झालं आणि आम्ही आता खुशी घेऊ नका दुसऱ्या
आणि
मग ते युट्यूबला लागतं माझा नवरा दररोज बघतो याचं.
हा,
लगे फोन करेल.
इथं जाऊन करा ब्लॉग.
अरे बस.
अरे बस तुम्हाला का
बरोबर केला.
जा जा चड्डी.
अरे ते टाळ्यांचा आवाज बी नाही आला.
मग चड्डी आपल्या कॅमेरा. थांब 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 थांब, कॅमेरा चालू करू.
मागू नका, खायचं काम करा.
माको माको माको.
खायचं काम करा, मागवायचं काम करा.
अरे आणि माको जरासा.
नाही आता चड्ड्यावर येशील युट्यूबला.
थांब चड्ड्यावर.
तुम्ही बोलाय.
विकी काय केक भरतानी.
विनोद विनोद टाकले ना.
हा.
विनोद विनोद टाकले.
ए, तू बघ आता तुझा अख्खा केक जाईल तुझ्या तोंडावर.
विनोद असतो सगळं
तांबे घेऊन नाचतात, गाडी घेऊन नाचतात, बिर्याणी घेऊन नाचतात.
हा, याचं बघतात ना. आणि आलेलं. तो ते दाखवलं तर आपण ना बघा.
आमची सगळं
विकी तिकडे बघ.
विनोद असतो ना, सगळं सगळं आहे.
याचं बघतात ना, याचं आलं होते. ये या ग.
असला जमाना.
नाकाला नाकाला नाकाला.
हो बा, घेऊ फोटोग्राफर.
जाऊ के आमची धीरज आहे.
आलोय किचन मध्ये केक कापताना दाखवू नाही शकत तुम्हाला मी.
4 4 40.
दाखवू नकोच.
हे बघ,
काही तर मी अनिल दादा व्हिडिओ बघत नाही.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, मला केकच नाही खायला दिला यांनी.
हे बघ.
नको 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 नको, अरे नको, बंद कर, अरे बंद कर, डॉन येतो, नको, बंद कर, बंद कर. बघू शकता आता नाना नानीचा फोटोशूट चालू आहे.
एक
गिफ्ट नाही आणला तुला मी,
उद्या ना आणशीलच ना?
गिफ्ट नाही आणला तुला मी.
का ना आणला? मला पाहिजे होता ना.
मग दे उद्या, चल. आज बाहेर नाही गेलो मी, तुझा संध्याकाळचा birthday म्हणून समजलं मला, म्हणून नाही गेलो.
चालेल. हम्म.
अभ्यासच करायला
बसल्या बसल्या आता आम्ही गिफ्ट ओपन करणार आहोत.
ए थांब ए.
हे बघ काय याच्यामध्ये काय आहे.
काहीतरी आणलेलं आहे. अरे वा,
हा पेन भेटले स्कूलमध्ये, मग यांना शाळेचेच गिफ्ट द्यायला लागते म्हणून मला सांगतो तो जॉमेट्री बॉक्स दे.
पेन.
हा हा देईन ना, नक्की देईन.
नाही, मला पाहिजे ज्योमेट्री बॉक्स. अजून दुसरा आहे.
बघू दुसरा काय आहे, खोल पटापट.
ते असं वाटतं काय पॅड.
हा पॅड असं का?
पॅड पॅड. हा,
पॅडच.
पॅडच.
जर जिओमेट्री बॉक्स आला असेल तर मग मी देणार ना, पहिलं सांगून ठेवतो मी, पट्टीत देईल, मग स्केल देईल.
जॉमेट्री बॉक्स पण आहे.
बरं बरं,
जॉमेट्री बॉक्स पण आहे.
नाही.
मलाच माहिती नाही.
कंपास आता नाही भेटणार.
आता नाही भेटणार मग, आता तुला स्केलच भेटेल, तुला जिओमेट्री बॉक्स भेटला ना.
काय काय ज्योमेट्री बॉक्स?
हे बघू बघू जिओमेट्री बॉक्स मध्ये काय आहे.
तुला बॉक्स भेटला.
ज्योमेट्री बॉक्स पाहिजे मला.
अरे आहे याच्यामध्ये स्केल पण भेटले, आता काही नाही भेटणार तुला, आता
स्केल पण भेटली, आता काहीच नाही भेटणार.
मला पाहिजे माझं birthday gift.
विषय क्लोज.
मला माझं का birthday gift पाहिजे.
मग यो घे ना माझ्याकडून birthday गिफ्ट. धर, आता स्कूलला जातो तर पेनच देणार आहे म्हणतात.
नाही नाही, मला पाहिजे माझा birthday. मला माझं birthday गिफ्ट दे.
सायकल मागलेली आणि
शेट यार, सायकल नाही भेटली तुला.
त्याच्यावर ते पुढचे
मना वाईट वाटला, मना वाईट वाटला.
तुम्हाला उद्याच्या उद्या आणून दे.
तर गाईज नानानी ना यांना दोघांना गंडोला, नानाच्या birthday ला पण गंडोला, पण नानाचा birthday नानाने सेलिब्रेशनच नाही केला. हे बघ नाना, हा, आणि पोरांच्या birthday ला बोलवला मस्त आहे की सेलिब्रेशन करायला.
आहे. मग पोरांचाच birthday करायचा.
आणि मला असं आयत्या टायमावर मला असा सिरियस नव्हता, मी त्याला बोललो गिफ्ट देईन म्हणून दुपारी, पण एवढा काय होईल आती मला नव्हता माहिती. डायरेक्ट अख्खे गावांचे यांना सगळ्यांना बोलवलं नानाने.
अरे पाणी परत रिक्षा.
हे बघ डायरेक्ट किचन मध्ये आल्यावर ब्लॉग शूट करायला, अर्धा किचन मध्ये अर्धा हॉलमध्ये. ना नानी, नानी
मी नाही.
काय बोलशील, पोऱ्याचा birthday होता आज.
मस्त वाटलं, मज्जा आली. सगळी आली माझ्या पोरच्या birthday, मला जाम मज्जा आली.
मला काय झोपनच्या उठून बोलवलास?
बोलू ना तुला पण.
मग झोपनच्या उठून बोलवला मला.
मग कसं झाला?
मग काय झाला म्हणजे?
भावाची birthday नको का?
हा मग तुम्ही सांगा का दुपारी मला बोलतो जेवायला ये, बोलतो पनीरची भाजी केले.
तुला बोललो ना ये म्हणून.
मग दुपारी मी तेव्हा जेवलेलो मी.
मदत करायला आहे का म्हणा, मदत करायला आहे म्हणा.
हा मला का बोललीस तू मदत करायला? बोललीस का? हा काही पण नको आता बोलू.
ना बोल, पोरांना का मदत करायला बोलवायची ना ग रक्षा.
मग पोरं आहे ना, मग कोण मदत करतात पोरांना? मग कोण मदत करतात?
बंद कर आता, बंद कर.
<laughs> आजकाल पण कर आता, बोल बोल.
ना बोला जातो बस.
हे बघ, ही आमची मस्त आरतीचं ताट घेऊन आले. बघली कशी खात होती ती. दाखव आता तुम्हाला बघितला भेटलंच असेल.
घरी जा अवतार बघ माझा.
हा. तुझा अवतार का तू अप्सरा का ना, तुझा अवतार बघायला.
गजब बेइज्जती है।
आज तर दुसरी बघ.
आणि ते रक्षाच्या मागं लागले. ते मुद्दाम इथं आले.
मस्त किचन मध्ये आलं बला जरा तालवले आम्ही जराशी थोडी मस्ती, सिरियस कोणी जाऊ नका, फक्त ही मस्ती पुरती
चला बाय किचनला.
हो आमचा किचन घर.
होती. हे बघ नानीचं किचन दाखव दाव मस्त का.
नको ना दाखवू.
आमच्या किचनला लादी ना तेवढी भारी, नानीच्या किचनला लादी आहे. हे बघ केक.
हो मग मी शेट आदवली
मग तू शेट माणूस ना, मेकअपचा पैसा छापरेली तू रास.
रास शिकले तो निघले तरी माझे पैसे.
हो मग तूच बोलली ना त्या दिवशी आवर छापलं म्हणून. बोलली का ना? बोललीस ना?
मना खोटा ना बोलताय ना.
ना बोललीस ना, पण खोटा काला तू बोलायचं ती.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
बॉय बघा काय झाले birthday बॉय. birthday बॉयला मी गिफ्टच ना दिला. birthday बॉयला उद्या गिफ्ट भेटेल.
हो मी दिली ती पाहुणे दिला.
दुपारी मी त्याला सिरियसली बोललो हा गिफ्ट पाहिजे, भेटेल बरं. आणि त्या टायमावर तुम्ही बोलवलं तर मला कसा birthday गिफ्ट आणणार आहे?
अरे जा काय पप्पाला मम्मीला मम्मीला बिर्याणी झाला.
पाणीपुरी में टेस्ट कैसा है?
कोणाला भांडी घासायला पाहिजे असेल तर सांगा, आमची नानी येईल भांडी घासायला.
हो मग
मग हे बघ कसा ह्यो लाकडाचा परत परत भाकरी बोलायला दाखव दाखव दाखव.
लादी पोछा सगळा काटवट
ह्याला काय बोलता तुम्ही?
काटवट कासवट
खटवट कासवट कासव कासवाच्या सारखा दिसतो म्हणून.
त्या काय माहित नाही रे बाबा.
मग आता मला तर माहित नव्हता जे गोष्टीचा लाकडाचा होता, मी आज तो बघितला.
अरे जा ना काही ना काही भेटतोय.
एवढ्या दिवशी किचन मध्ये येऊन दमलो मी, पण कधी बघला नव्हता.
मी तो आता तुला लक्ष
कारण हे आपण कसा आपला स्टीलचा परत असतो त्याच्यामध्ये भाकरी बसतो आपण.
मला माझं जॉमेट्री बॉक्स पाहिजे.
आता हे नवीनच काहीतरी आणले.
जॉमेट्री बॉक्स पाहिजे मला.
गिफ्ट पाहिजे, गिफ्ट कंपोस्ट दिली मगाशी.
गिफ्ट पाहिजे ना मग.
मला यांनी फसवलं नाही.
हा भेटेल ना उद्या गिफ्ट तुला, बाहेर तर जाऊ नये मला, मी गेलोच ना कुठं मगाशी फक्त.
मोठे दादा बोला.
चला आता चाललो मी घरी जेवायला मस्तपैकी.
या रे, ये दोन दोन घास. ए आणि राम दे.
नको तुमचा तुम्ही जेवून घ्या.
अरे असू दे ना.
नाही नाही जेवून घ्या रे.
ही बघ कवरी गेली बघ.
शपथ चिल्ली पार्सल दे ना मग,
पागल औरत, तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? चुप चुप हो जा, सातवीं फेल, चुप, एक शब्द नहीं बोल।
पार्सल झालं तू जेवण नाही तर राज भाकरी उचले नाही.
पार्सल दे ना. तर काही बघ आता मी चिल्ली मागतोय मस्त, तिने सांगितली मला, मी बोलतो इथं जेव, तर मला घरात जेवायचं, मला पार्सल दे, देशील तर दे, नको नको देऊ.
नाही ना घरात नको जेवू सर.
मी बघ जरा जरा ब्लॉग मध्ये सांगतो, देशील तर दे ना तर नको देऊ.
पार्सल
आणि वरात तुला मम्मी.
अरे कहना क्या चाहते हो?
बोंबलं तरी बघ माझ्या नावाशी, म्हणून सांगता मला जेवायला बोलवले घरा.
असू दे ना, मी भाकरी उचले जेवू ना राज भाकरी देता राम तापू दे.
ना ना काही ना, मी चाललो घरा.
आई
पार्सल पाहिजे, पार्सल घरा पोचव.
अरे मग.
निघालो घरी जेवायला. तर मग आणि सांगितलं ती मस्ती करत होतो आणि आमची दोघांची झाली जाम भांडणं. तर मस्त जेवून घेतो घरी आणि मग तुम्हाला जेवण झाल्यावर भेटतो पुन्हा.
A few moments later.
मस्तपैकी पाऊस पडायला लागले आणि भरले आव्या भिजत भिजत आले, कारण की इथं पाणी भरतं. तर काल आलं होतं, तर काल का आजच आलं होतं इंजिनियर, मी झोपलेलं तेव्हा तो बघून गेले, त्याने काम नीट केलं ना, नुसतं खड्डा झाले ना, मग मच्छर असताना त्याच्यामुळे मग प्रॉब्लेम होतो. बघा कसा पाणी भरतोय, बरोबर नको काही चालायला काही जायला भेटणार ना, त्याला गाडीवर टाकून देतो कारण सीट फाटलंय तो भिजले, तुम्हाला दाखवतो बघा मी आता. पाणी तर पहिला ते झाकण ते सुद्धा कुत्र्याने खाली पाडून ठेवले, वाट लागलं. पहिला हँडल लॉक करतो आणि मग तुम्हाला भेटतो. गाडी तर लॉक वगैरे करून झाले. आज बघा कसं अंगण खाली वाटतं जरा, कारण की आज जाव्याची गाडी नाही म्हणून नवीन रिक्षा आपली इकडे आहे मस्तपैकी. अजून हार अजून आहे तसा आहे, अजून हारला काय झालं नाही, कारण की कसं आता पावसाळा आहे आणि त्याला नुसतं पाणी भेटतंय छिट्या उडून उडून, म्हणून तो एकदम फ्रेशच आहे अजून. तिसरा दिवस आहे आजचा, तिसरा दिवस पण पूर्ण झाला, म्हणजे आता चौथा दिवस लागेल असं आहे. चला जातो, चालायला काही भेटलाच नाही कारण की पाऊस एवढा आहे म्हणजे विषय नाही. एवढं थंडी लागली याला बिचारायला. मस्त खाली चादर ठेवले ती पण भिजले. बस इथंच बस. चला तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.